सोलापूर स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीनं 19 आणि 20 जुलै रोजी परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. सोलापूर स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीनं Federation of Obstetric and Gynaecological Societies of इंडियाची अध्यक्षांची परिषद अर्थात प्रेसिडेन्शियल कॉन्फरन्स यंदा सोलापूर इथं 19 आणि 20 जुलै रोजी हॉटेल बालाजी सरोवर इथं आयोजित करण्यात आली, अशी माहिती अध्यक्ष डॉक्टर सुजाता कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मुख्य उद्दिष्ट आम्ही जे थीम ठेवलं आहे ते आहे लर्न, अनलर्न आणि रिलर्न. आम्ही असं म्हणतो की आपल्याला लर्निंग तर आयुष्यभर करायचंच आहे, आपण एक विद्यार्थी आहोत. अनलर्न म्हणजे काय? काही गोष्टी आम्ही पहिले शिकलेल्या असतो आणि आता त्या कालबाह्य झाल्या असतात, म्हणून आम्हाला त्या अनलर्न कराव्या लागतात. आणि रिलर्न म्हणजे काही नवीन गोष्टी येतात, जसं की रोबोटिक्स येतं, काही नवीन औषधं येतात, ते आम्हाला शिकावे लागतात. त्यामुळे आम्ही असा त्याचा थीम ठेवलेला आहे. आणि याच कॉन्फरन्सच्या अनुषंगाने आम्ही आदल्या दिवशी म्हणजे उद्या 18 वाजता, 18 तारखेला 3 वाजता IMA हॉलमध्ये एक चर्चासत्र ठेवलं आहे, पब्लिक अवेअरनेस प्रोग्राम. कारण गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर हा खूप कॉमन आहे आणि हाच एक असा कॅन्सर आहे की जो पूर्णपणे आपल्याला टाळता येतो आणि तो प्रिव्हेंटेबल आहे. तर त्याचं स्क्रीनिंग कसं करायचं आणि त्याच्याबद्दल जी लस आहे ती कशी द्यायची, केव्हा द्यायची, याच्याबद्दल आम्ही पूर्ण जनतेला मार्गदर्शन करणार आहे.
या पत्रकार परिषदेस doctor Monika Ubardand, doctor Ketaki Joshi, doctor Rohini Deshpande, doctor Manik Guram, doctor Lata Patil आदींची उपस्थिती होती.